आर डी फिल्म्स आणि यशवंत फिल्म्स प्रोडक्शनची निर्मिती असणाऱ्या नशा एक मिराज या बॉलिवूड हिंदी चित्रपटाचा टीजर आणि पोस्टरचं अनावरण नुकतंच पुण्यामध्ये पत्रकार भवन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झालाय. अनावरण कार्यक्रमास अध्यक्ष भाजप सहकार आघाडी पुणेचे समीर रुपदे, रवी पिल्ले, प्रिन्सिपल फॉरसाईट कॉलेज, अभिनेत्री साऊथ अमेरिका अरोइना सेवडियन अरोइना सेवडियन, स्वप्नील पोरे तसेच विजय राठोड यांसह कलाकार, तंत्रज्ञ हजर होते. नशा हा चित्रपट प्रामुख्यानं मानवनिर्मित नशा जे एका अशा पेयाच्या माध्यमामधनं केली जाते आणि त्यामध्ये एक वेगळाच महाभयंकर असा आजार बळावला जातो आणि त्याचा संपूर्ण समाज मनावरती होणारा परिणाम आणि आजची तरुण पिढी यावरती हा आधारित चित्रपट आहे. निर्माते रंगरेश्वरण आणि निर्माते दिग्दर्शक संजय गायकवाड यांनी हा बॉलिवूड मूवी लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येईल असं म्हटलंय. दिग्दर्शक संजय गायकवाड यांनी अधिक माहिती दिली आहे.
मी समीर रुपदे, सामाजिक क्षेत्रात काम करतो आणि आज मी या इव्हेंटला ज्या उपस्थित होतो की नशा या पिक्चरचं टीजर त्यांनी रिलीज केलं, ते आमचे मित्र संजयजी गायकवाड, त्यांना मी शुभेच्छा देतो आणि असेच त्यांनी पुढं उत्तरोत्तर त्यांनी प्रगती करावी आणि चांगले पिक्चर आणि चांगलं विषय घेऊन समाजात त्यांनी यावं, याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव साक्षी पाटील. मी अ, या मूवीमध्ये ॲक्ट केलेला आहे आणि आज त्याचा टीजर लॉन्च होता नशा मिराजचा. खूप छान टीजर झालेला आहे. मूवी पण खूप छान आहे. तुम्ही सगळ्यांनी आवर्जून पहा आणि मी पूर्ण फिल्मच्या पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा देते मूवीसाठी आणि संजय सरांचे आभार मानते की त्यांनी मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली. Thank you so much. मला खूप एक्साइटमेंट आहे. मी खूप आतुरतेने वाट पाहते कधी मूवी रिलीज होतो आणि आम्ही सगळे पाहतो. तुम्हीही नक्की पहा. Thank you.
अ, नमस्कार, मैं हूँ एरोवेना सेउद्दीन, आई हूँ साउथ अमेरिका से। ये मूवी में मैंने काम किया है एज अ लीड एक्ट्रेस। बहुत अच्छा लगा, सीखने को मिला, गाइडेंस मिला ग्रोथ के लिए एंड बहुत अच्छे से हम लोग पूरे टीम के साथ काम किए हैं and I am looking forward कि मूवी सब बने अच्छे से। Thank you.
नमस्कार, मी शारदा चव्हाण. संजय गायकवाडांचा जो हा नशा एक मृगजळ हा चित्रपट आहे, हा खरंच अतिशय सुंदर त्यांनी त्याच्यावरती काम केलेलं आहे आणि कलाकारांनीही खूप छान केलेलं आहे. तर लवकरात लवकर हा पिक्चर येतो आहे, तर सगळ्यांनी तो नक्की त्याला प्रतिसाद द्यावा आणि मला या सगळ्या टीमसाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव जान्हवी उभे. मी या फिल्ममध्ये पाच मुलींमधली एक मुलीचं लीड कॅरेक्टर करते आहे आणि मला ही फिल्म करून खूप छान वाटलं. खूप अनुभव आले आणि या फिल्मच्या ट्रेझर आज लॉन्च झाला, खूप छान होता आणि भरपूर काही शिकायला मिळालं आणि मूवी रिलीजसाठी खूप एक्सायटेड. Thank you.
नशा अ मिराज हा बॉलिवूड मूवी आहे.
आणि त्याचं आता फक्त थोडंसं शूट बाकी ठेवलेलं आहे, कारण तो जो मला काळ पाहिजे होता तो आत्ता भेटत नाही आहे. एक दोन चार दिवसात तो भेटून तो शूट पूर्ण करणार आहे मी. आणि संपूर्ण चित्रपट तयार आहे, एडिटिंगसह तयार आहे, सगळं तयार आहे त्याचं. आणि ह्याचं जे प्रोड्युसर आहेत मिसेस मिस्टर रंगाश्वेरम, तर ते दुबईला असतात, ते काही आले नाहीत दुबईला असल्यामुळे. तर अशा रीतीनं हा चित्रपट पूर्ण झालेला आहे. हा नशा हा जो चित्रपट आहे की जो मानवनिर्मित जो नशा केली जाते, काय आता मानवनिर्मित म्हटल्यानंतर काय की दारू किंवा काय म्हणाल तुम्ही, एक वेगवेगळे पेय असतात की जे लोकं घेतात की सर्वांना माहिती आहे. पण एक असं पेय आहे की जे सर्वसामान्य माणसांना माहीतच नाही आहे, पण ते तुमच्या वेगवेगळ्या प्रकारे दिलं जातं आणि त्याचं उत्तर काय आहे, त्याच्यावरती काय गंमत जम्मत आहे, काय ॲक्शन आहे. आणि विशेष म्हणजे ह्या चित्रपटामध्ये पाच हिरोईन्स आहेत, पाच हिरो आहेत आणि हाईट म्हणजे याच्यामध्ये मॅक्झिमम ॲक्शन जी आहे ही मुलींनी केलेली आहे. हा विशेष भाग आहे या चित्रपटाचा.
नमस्कार, मी स्वराज गायकवाड. मी या मूवीमध्ये ॲक्टिंग केलेली. खूप एक्साइटमेंट आहे की बाकीचं जे मूवी आहे तो कधी रिलीज होतो आहे आणि आजचा टीजर खरंच खूप छान होता. जसं त्याचं यूट्यूबवरती लॉन्चिंग होईल, मी विनंती करेल की सगळ्यांनी ज जमेल तेवढा तो बघावा.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.